कवठेमहांकाळ नवीन ST stand समोरील होंडा शोरूम व महाकाली शूटमार्ट येथे भीषण आग लागल्याने लाखोंचं नुकसान झाले. या भीषण आगीमध्ये अंदाजे 30 ते 35 गाड्या जळून खाक, तर महाकाली स्वीट मार्ट या बेकरीला आग लागल्याने हा अनुचित प्रकार घडलेला आहे. या आगीमध्ये जवळजवळ 4 ते 5 दुकाने यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये प्रामुख्याने जास्त प्रमाणामध्ये होंडा शोरूम या गाड्यांचं खूप मोठं नुकसान झाले. आगीचे कारण अस्पष्ट आहे. ही आग लागल्यानंतर बघ्यांनी प्रचंड गर्दी केली, त्याचा अडथळा मदत कार्यात येत होता. बघ्यांच्या गर्दीमुळे या परिसराला यात्रेचं स्वरूप आलं होतं. दरम्यान कवठेमहांकाळ नगरपंचायतीकडे अशा प्रकारच्या आपत्तीला तोंड देणारी यंत्रणा का नाही, असा सवाल नागरिकांनी केलाय.
अग्निशामक तुम्ही आणलेला आहे, त्याचं उद्घाटन घेतलं. कवठेमहांकाळ स्पेशल असताना अग्निशामक कवठेमहांकाळ नगरपंचायत कुठे आहे? या जनतेची खोटी दिशाभूल चालू आहे, त्याची चौकशी झालीच पाहिजे आणि लवकरात लवकर आम्ही चौकशी करण्यासाठी आंदोलन उभा करू. पण त्यावेळी उद्घाटन घेऊन त्याचा जो तुम्ही मोठा पसारा केला, आज कवठेमहांकाळमध्ये आग लागलेली असताना कवठेमहांकाळ नगरपंचायत अग्निशामक इथं दिसून येत नाही. पॉलीपोर्टचा अग्निशामक आणलेला आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतच्या या भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. 1.5 कोटी रुपये खर्च करून आणलेला अग्निशामक कुठे आहे? व जनता पिकली जरी अग्निशामक नसेल तरी कवठेमहांकाळ जनतेची दिशाभूल लवकरात लवकर थांबवा, अन्यथा कवठेमहांकाळ जनता तुम्हाला माफ करणार नाही.